माय माऊली नमस्कार. विविध कथासंग्रहातील एक कथासंग्रह श्यामची आई. या संग्रहातील रोज एक गोष्ट अभिवाचन करत आहोत. आज रात्र दुसरी, अक्काचे लग्न. श्यामची आई साने गुरुजींना वंदन करून सुरुवात करते. कथा जर आवडली तर नक्की लाईक करा, प्रतिक्रिया लिहा, उत्साह वाढवा. रात्र दुसरी, अक्काचे लग्न. आपण गोष्ट बघूया. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? गोष्ट आवडली का कालची? चला मग आज आपण दुसरी गोष्ट बघूया. आश्रमातील सायंकाळची जेवणं झाली. सायंकाळच्या जेवणानंतर प्रार्थनेच्या वेळेपर्यंत फिरायला वगैरे आश्रमातील मंडळी जात. आश्रम होता त्या गावी नदी होती. नदीचे नाव बहुळ. नदी तीरावर एक लहानसे महादेवाचे देऊळ होते. देवळाजवळ पिंपळाचं मोठं पुरातन झाड होतं. त्याला पार बांधलेला होता. त्या पाराजवळ गावातील मंडळी कधी कधी येऊन बसत असत. गोविंदा श्याम बाहेर फिरायला गेले होते. ते टेकडीवर जाऊन बसले. लहानगा गोविंदा बाबा गोड वाजवीत होता बरं का. त्याने आपली बा बांबूची बासरी बरोबर घेतली. तो वाजवीत होता. कवी हृदयाचा श्याम ऐकत होता. एकाएकी गोविंदा थांबला. त्याने श्यामकडे पाहिले. श्यामचे डोळे मिटलेले होते. तोंडावर गोड मधुर असं तेज होतं. चल ना, चलताना आश्रमात प्रार्थनेची वेळ होईल. श्यामचे डोळे उघडले. श्याम म्हणाला, गोविंद, बासरी म्हणजे एक दिव्य वस्तू रे. कृष्णाच्या मुरलीने पशु पक्षी दगड धोंडे विरघळून जातात. ते बायकांच्या गाण्यात आहे ना वर्णन. कोणतं रे? मी सांगतो बघ. यमुनाबाई वाहे स्थिर नादे लुब्ध समोरी रे. यमुनाबाई वाहे स्थिर नादे लुब्ध समीर रे. हलविना तरुवर पुष्पफळ पान रे. हलविना तरुवर पुष्पफळ पान रे. गोपीनाथा आले आले सारुणिया काम रे. वृंदावनी वाजविसी वेणू जरा थांब रे जरा थांब रे. गोविंदा, लहानपणी कोकणात सुट्टीच्या दिवसात पावसाळ्यात मी गोऱ्याबरोबर राम गोविंदाबरोबर रानात जात असे. गाईगुरे चरत असे. गोरी अलगदे वाजवीत. माझे चुलते छान अलगुजे वाय करीत. लहानशी बांबूची नळी, पण तिच्यात केवढी ती शक्ती. हल्ली ती ब्रासची वगैरे कर्कश परदेशी अलगुजे विकत मिळतात रे, पण दोन रुपये त्यांना पट मिळ पडतात. म्हणून खेड्यापाड्यातील गोरगरिबांना ही बासरी आहे. मधुर, सुलभ, सुंदर बासरी हे आपले राष्ट्रीय वाद्य. श्रीकृष्णाने ते रूढ केले व सात लाख खेड्यात ते वाजविले जात आहे. वाजव आळव हे गीत. परंतु ती पहा घंटा वाजत आहे. प्रार्थनेत चला, गोविंदा म्हणाला. अहो चला. काय रे गोविंदा, काल मी बराच वेळ वाट पाहत होतो. काल मी बराच वेळ सांगत बसलो का? परंतु थोडी आईची पूर्वकथा सांगितली पाहिजे होती. आज लवकर आटपीन, श्याम म्हणाला. काल दहा बारा मिनिटात तुम्ही सांगत होता. उगीच आखट्टे नका घेऊ. मधून मधून निरनिराळे विचार कल्पना येतात, त्यात आमचा फायदा असतो. तो व्यर्थ वेळ का जातो? गोविंदा म्हणाला.
बोलत बोलत दोघे आश्रमात आले. गच्चीवर प्रार्थनेची तयारी झाली. सारे जमले. गावातील काही मंडळी आली होती. घंटा वाजली, प्रार्थना सुरू झाली. स्थिरावला समाधीत स्थित प्रज्ञा कसा असे वगैरे. गीताईतील स्थितप्रज्ञाच्या लक्षणाची प्रार्थना सुरू झाली. ही प्रार्थना आता राष्ट्रीय प्रार्थना जणू झाली. प्रार्थना संपताच श्यामच्या गोष्टीसाठी मंडळी अधीर झाली होती. श्यामने गोष्ट सांगायला सुरुवात केली. माझ्या आईचे प्रेम आमच्या सर्व भावंडात आमच्या बहिणीवर जरा जास्त होते. माझी बहीण जणू आईचीच प्रतिमूर्ती होती. आम्ही तिला अक्का म्हणायचो. काय अक्का? मोठ्या बहिणीला अक्काच म्हणतात ना. माझ्या अक्का दया, क्षमा, कष्ट, सोशिकता याची मूर्ती होती हो. तिला सासरी प्रथम सासूरवास झाला, परंतु माहेरी तिने कधीही सांगितले नाही. तिने स्वतःच्या मुलास एक चापट मारली नाही. मुलाचा राग आलास तर दूर उठून जात, राग शांत करून येत. माझ्या अक्काच्या लग्नाच्या वेळची गोष्ट आहे बरं का. अक्काचे कितीतरी दिवस लग्नच जमत नव्हते. तिला मंगळ होता, त्यामुळे अडचणी येत होत्या. हुंड्याची अडचण होतीच. आमचे नाव होते मोठे, बडे घर पोकळवासा, अशातही गत झालेली होती. पूर्वीच्या इतमामाप्रमाणे राहावे असे काही मंडळीस घरास वाटे. कर्ज वाढत होते. माझ्या अक्काला सतरा ठिकाणी नाचवली. कुठे मुलगी पसंत पडली तर हुंडा आडी येई. हुंडा म्हणजे मुलीच्या मानेवरचा दोंडा. या हंड्याच्या त्रासाने हुंड्याच्या त्रासाने मुलीच्या शरीराची वाढली वाढही नीट होत नाही. त्यांना आतून चिंता जाळत असते हो. मुलगी वाढत चालली, एकदा लवकर उरकलीच पाहिजे. कुठे बयेचा नवरा असेल कुणास माहीत, असे शब्द मुलीच्या कानावर येत होते. त्यांना जीवन नकोसे होते. आपल्या देशातील तरुणच नादान. या हुंड्याची चाल नाही शिवाय म्हणून वीस वर्षापूर्वी स्नेहलतेने बंगालमध्ये स्वतःला जाळून घेतले. त्यावेळेस क्षणभर तरुणांनी हुल्लड केली, सभा भरवल्या, ठराव केले, परंतु पुन्हा सारे थंड हुंडे पाहिजेत. शिक्षणाचा खर्च किती खर्च पाहिजे, अंगठी पाहिजे, दुचाकी पाहिजे, घड्याळ पाहिजे. मुलीचे पैसे घेणे, मुलाचे घेणे, दोन्ही गोष्टी सारख्याच. निंद्य. गाईसे विकू नये असे सांगणारा माझा थोर धर्म, परंतु त्याच धर्माचे अनुयायी मुला मुलीसे विकतात. या परता अधर्म कोणता बरे सांगावं? तोंडाने धर्माचा तेरा तोरा सारे मिरवतात, पण कृतीने धर्माची सारी थट्टाच आहे. उदार हृदय ज्यांची असलीत ते तरुणही मेलेलेच. निंद्य गोष्टीबद्दल बंड उभारण्याचे जोपर्यंत धैर्य होत नाही तोपर्यंत काही नाही. आपल्या बहिणीच्या जीवनाचा कोंडमारा करणाऱ्या रूढी चाली ज्यांना टाकवत नाही त्यांना स्वातंत्र्य प्रिय आहे हे मी कसेही सांगू? असे जगाने कसे म्हणावे? परंतु जाऊ दे, मी भावना भरात कोठेतरी वाहत चाललो. तुम्ही भलतीकडे वाहत चाललेत तरी आम्हाला मदत महत्त्व मिळणार, मदत मिळणार हो त्यातून. तुम्ही जे सांगता त्यातून आम्हाला नवनीत मिळणार, मध मिळणार. आड रानात शिरला तरी फुलेच दाखविणार. तुम्ही बोलत राहिलेत म्हणजे पुंगी ऐकून नाग डोलतो तसा आमचा अंतरात्मा डोलू लागतो. नामदेव म्हणाला आहे.
तुमचे काहीतरी असो ते गोड लागतोय. तुम्हीच ना ती शाहूनगरवासी नाटक मंडळीतील प्रख्यात नट गणपतराव यांची गोष्ट सांगितली होती. हॅमलेटचे नाट जाहीर केलेले असते असावे, परंतु गणपतराव रंगभूमीवर येऊन तुकाराम नाटकातील बोलू लागत. प्रेक्षक म्हणून तूच चाल तेच चालू राहू दे. गणपतरावाचे सारे छान, तसेच तुमचे तुम्ही गोष्ट सांगा, प्रवचन द्या, आम्हाला आनंदच आहे. गोविंदा म्हणाला. मग अक्काच्या लग्नाचे काय झाले? रामाने विचारलं. श्याम म्हणाला, रामची आपली मुद्द्याची गोष्ट बरे तर ऐका. पुष्कळशे हिंडल्या फिरल्यावर जमले एकदाचे अक्काचं लग्न. लग्न रत्नागिरीत व्हायचं होतं. आम्हा सर्वांना पालगडाहून रत्नागिरीत जायचं होतं. मी तेव्हा सहा सात वर्षाचा असेन. मला फारसे आठवत नाही, परंतु आईच तो प्रसंग सांगत असे. मला तो खवळलेला समुद्र, त्या बैलगाड्या सारा आठवत आहे. गावातील घरची पन्नास पाऊल पाऊंश मंडळी निघाली, बरोबर गडी माणसे होती. बैलगाड्या हरणे बंदराला लागल्या. त्यावेळेस बोटीची फार वाईट स्थिती होती. हरणेला धक्का नव्हता. पडाव समुद्रात कमरेहून अधिक पाण्यात उभे राहत. तांडेलाच्या खांद्यावर बसून त्या पडावात जाऊन बसायचे. नंतर ते पडाव बोटीजवळ जायचे. हरणे बंदर जरा त्रासाचे होते, तरी तेथील देखा फार सुंदर. हरणेचे पूर्वीचे नाव सुवर्णयुग. हरणेच्या किल्ल्याच्या ओव्या बायका दृढ आहेत. हरणेच्या किल्ल्यावरी तोफा मारिल्या दुहेरी, चंद्र काढील बाहेरी इंग्रजाने. चंद्रसेन राजाला इंग्रजांनी बाहेर काढला असे ओवी सांगते. हरणेच्या समुद्रतीरावर नारळीची घनदाट वने, समोरच उंचळणारा सागर पाहून ती माडाची झाडे आपल्या मानासारख्या नाचवीत असतात. समुद्राची गंभीर गर्जना सहा सहा कोस ऐकू येते. हरणेला दीपगृह आहे, दीपगृह आहे. उंच टेकडीवर लाल फिरता दिवा आहे. येथे खडक आहे अशी सूचना बोलता तो गलबत्ता देत असतो. संतही असेच उंच जीवनावर उभे राहून मुकेपणाने मार्गदर्शन करीत असतात. संत हे भवसागरातील दीपस्तंभच हो. संत कृपेचे हे दीप करीती साधका निष्पाप. असा अभंगाचा चरण जन्मलेल्या गावातील मंडळीपैकी एकाने म्हटलं, खेडे गावातील वारकरी वगैरेच्या तोंडी कितीतरी अभंग ओव्या वगैरे असतात. त्यांना जितके पाठांतर असते तेव्हा सुशिक्षित नसते. सुशिक्षितास इंग्रजी कवी माहीत असतात, त्यांची वचने त्यांना पाठ, परंतु ज्ञानोबा तुकाराम यांची त्यांना आठवण नसते. शाह म्हणाला, तो लाल दिवा रात्री किती सुंदर दिसतो. रात्री आकाशात चंद्र असावा, समुद्राला प्रेमाची भरती असावी. त्यावेळी समुद्राच्या वक्षस्थळावर शेकडो छान नाचताना दिसतात. आपल्या गोजिराण्या गोऱ्या गोमट्या मुलाचे शेकडो फोटोच समुद्र काढून घेत आहे असे वाटते. समुद्राच का मुल चंद्र मुलगा? एक लहान मुलाने विचारले. हो, समुद्राकडच्या वेळेस तो चौदा रत्नांबरोबर बाहेर पडला अशी कथा आहे.
नामदेवानेच उत्तर दिले. श्याम वर्णनाच्या भरात होता. आमच्या मुलांच्या अंगाखांद्यावर घालवण्यासाठी समुद्राने दागदागिने आणले आहेत की काय असे मनात येते, किंवा चंद्र शेकडो रुपये घेऊन खाली लाटांचे खेळण्यासाठी उतरला आहे असे वाटते. सारी मौज असते, वारे वाहत असतात, नारळी डोलत असतात, लाटा उसळत असतात, दीप चमकत असतो, चंद्र मिरवत असतो, पडाव भरत असतो. तांडेल खलासे यांची आरडाओरड चाललेली असते. कोणाचे सामान राहून जाते, कोणाचे बदलते, कोणाचे हरवते, कोणाला पडावं लागतो, कोणाला उलटी येते, ती एखाद्याच्या अंगावर होते, मग तो उसळतो. हिंदुस्थानातील सारी अव्यवस्था, सारा गोंधळ, सारा उदासीनपणा, सारी सहानुभूती शून्यता तेथे दिसून येते. आम्ही पडावात बसतो. पडाव चालू झाले, वल्लवणारे वल्ली मारू लागले. चुबुक चुबुक पाणी वाजत आहे. वाऱ्यामुळे लाटांचे तुषार अंगावर उडत होते. शाबास जोरसे असे वल्लवणारे म्हणत होते. पडावात खेचाखेची होती. माझ्या अंगावरच्या मुलाला घेऊन बसली होती. माझी एक आत्या तेथे बसली होती. आत्याने अंगावर पिणारे मूल होते. आत्या आजारी असल्यामुळे तिच्या अंगावर दूध नव्हते. वरचे दूध मुलाला पाजीत, परंतु वरच्या दुधाने ताण्या लेकरांना फारसे समाधान होत नाही. आईच्या दुधाची चव न्यारीच असते. ते दूध नसते, त्यात प्रेम वात्सल्य असते, म्हणून ते दूध बाळाला बाळसे घेते. ज्या देण्यात प्रेम आहे त्या देण्याने देणारा घेणारा दोघांना परमसुख होते. किनाऱ्यावरील बैलगाड्याच्या बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज दुरून कानावर येत होता. बंदरावरचे दिवे अंधुक दिसत होते. बोट दिसावयास लागली होती. तिचा वरचा दिवा दिसू लागला होता. तरी बोट बंदरात येऊन तिचा पडाव लागावयास अर्धा तास लागला असता. अरे चावतोस काय असा, काय आहे प्यायला त्यात, असे आत्या आपल्या मुलाला ओरडली. तो मुलगा अधिक रडू लागला. काही केल्या राहीना. पडावातही गर्दी होती. इकडचे तिकडे व्हायस जागा नव्हती. आजूबाजूला जेव्हा पुष्कळ लोक असतात तेव्हा जर मूल रडायस लागले तर आयांना मेल्यासारखे होते. आपल्या मुलाने हसावे, खेळावे, सर्वांनी त्याचे कौतुक करावे, त्याला घ्यावे, नाचवावे, मुके घ्यावे, यात आयांना परमानंद असतो. ते पाहून कृतार्थ वाटते. परंतु मूल जर रडू लागले तर मात्र फजिती. हसऱ्या मुलाला सारे घेतात, रडणाऱ्याला कोण घेणार? वास्तविक रडणाऱ्याला घेण्याची जास्त जरुरी असते, परंतु त्याचाच सारी टिटकारा करतात. जगात सारे सुखाचे सोबती, दुःखाला कोणी नाही. दिनाला जगात कोणी नाही, पतिताला कोणी नाही. ज्याला सहानुभूतीची अत्यंत जरुरी त्यालाच त्याची अत्यंत वाण. दिनो को दयालू दानी दुसरा न कोही. मूल रडू लागले तर ती कटकट होते. झालं काय कार्ट्याला रडायला आहे? अहो असाच रोज रडतो वगैरे बोलणे आईच्या कानावर येतात. तिला वाटते की मुलासकट पृथ्वीच्या पोटात गडप व्हावे. चाय चाव चाव करणारी तमासगीर मंडळीच जगाच्या बाजारात फार. माझ्या आत्याला त्यावेळेस तसेच झाले. मूल तर राहीना. माझी आई जवळच होती.
माझ्या आईने आपल्या मुलास गड्याजवळ दिले व ती अक्काला म्हणाली, वंस माझ्याजवळ द्या त्याला, मी त्याला घेते हो. आईने प्रेमाने आत्याच्या मुलाला घेतले, त्याला पाजले. तो बाळ पोटभर माझ्या आईच्या अंगावर प्याला, हसू खेळू लागला. आई त्या लग्नात स्वतःच्या मुलासही रडवी, परंतु वंशच्या मुलाला अगोदर शांत करी. मुलाला काय गोड दूध आईचे मिळाले नाही, राजच ते. आत्याचे मूल रडू लागताच आईने घ्यावे, पाजावे. आईची कधी कुरकुर केली नाही, उलट तिला त्यात परमधन्यता वाटते, परम सुख समाधान वाटते. माझी आई ती गोड एखाद्या वेळेस सांगे व म्हणे, ती गोष्ट सांगे म्हणे, श्याम अरे जवळ असेल तर दुसऱ्यास द्यावे, दुसऱ्याचे दुःख थांबवावे, त्याला सम हसवावे, सुखवावे, या आनंदासारखा आनंद नाही. स्वतःच्या मुलाचे श्याम कोणी कोड कौतुक करील, परंतु दुसऱ्याच्या मुलाचे करील तितक्याच प्रेमाने करील, तोच थोर तोच थोर. या ठिकाणी श्यामच्या आईमधील अक्काचं लग्न कथा संपली. पुढील रात्र तिसरी मुकी फुले आपण बघूया. हरये नमः.